प्रवासात नेण्यासाठी एक उत्तम पदार्थ करणार आहोत आपण, चला तर करूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे तडका मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत कसुरी मेथीपासून बनणार आहे एक भन्नाट रेसिपी जी आपण प्रवासात घेऊन जाऊ शकतो. मी दोन वाट्या कणिक घेतलं आहे, एक वाटी बेसन घेतलं आहे, त्यामध्ये मी थोडं लाल तिखट टाकणार आहे, एक चमचा हळदी पावडर टाकणार आहे, क धना पावडर टाकणार आहे एक चमचा, एक चमचा जिरे पावडर. खूप छान बनतो, आपण चार दिवस तरी घेऊन जाऊ शकतो. एक चमचा गरम मसाला टाकणार आहे, स्वादानुसार मीठ टाकणार आहे. हे सगळं जिन्नस मी कोरडंच पहिले मिक्स करून घेणार आहे. थोडं हिंग देखील टाकावं, हिंगाने छान सुवास होतो. अद्रक, लसूण, हिरव्या मिरच्या कापून टाकलेल्या आपल्या आवडीनुसार टाकावे. ओवा एक चमचा मी हातावर क्रश करून टाकणार आहे. अगदी झटपट बनतो. आणि कसूरी मेथी मी वाटीभर घेतलेली आहे, ती पण हातावर क्रश करूनच घेतलेली आहे. त्याला आपण थोडं मोहन टाकू. तुपाने पराठे खूप खुसखुशीत होतात, छान होतात. चार चमचे मी पोहे खायच्या चमच्याने चार चमचे दही घेतलं आहे. दह्याने मऊ राहतात, लुसलुशीत राहतात पराठे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चार दिवस आरामात टिकतात. आपण कुठे प्रवासाला जाणार असेल तर हे बेस्ट ऑप्शन आहे. हे सगळे जिन्नस मी कोरडेच हाताने पीक हे करून घेणार आहे, मिक्स करून घेणार आहे. नंतरून थोडे थोडे पाणी टाकून मी सगळे मिक्स करून घेणार आहे. छान पोळी लाटतो आपण तसा गोळा बनवून घ्यायचा याचा. खूप चविष्ट होतात. माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची अत्यंत गरज आहे. पीठ मळून झाल्यावर आपण दोन चमचे तेल तूप टाकून ते पीठ पुन्हा एकदा झाकून ठेवूया अर्धा तासासाठी. अर्धा तासाने पीठ छान मुरतं. आता आपण त्याचे मेथी थेपले करायला घेऊ. याला मेथी थेपले म्हणा, कसुरी मेथीचे थेपले म्हणा, कसुरी मेथीची पोळी म्हणा, कसुरी मेथीचे पराठे म्हणा. आता छान छान छोटे छोटे गोळे करून आपण त्याचे पराठे लाटून घेऊ. आम्ही दोन दिवस मुंबईला जाणार आहेत, त्यामुळे मी करून घेतले, बाहेरचं मुलांना देऊ वाटत नाही. आता मस्त पिठात गोळा घेतला आहे, बनवूया आपण मेथी थेपले. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हे बघा किती छान गोल गोल बनतात. कणिक असल्यामुळे आणि त्याच्यात बेसन असल्यामुळे छान पसरतं ते. तर तव्यावर आपण भाजून घेऊया. तूप टाकून भाजून घ्या. मीडियम हाय फ्लेमवर मेथी थेपले भाजावे. छान मंद सुवास पसरला आहे घरामध्ये. लोणच्याबरोबर खाऊ शकतो आपण, दहीबरोबर छान लागतात. तुम्ही दहीबरोबर खाऊन बघा किंवा मिरचीचा खरडा याच्याबरोबर देखील खाऊ शकतो आपण. पोळी काही वेळेस उन्हाळ्यात खाऊ वाटत नाही, त्यामुळे हे नक्की ट्राय करा तुम्ही. वा, किती छान दिसतात बघा, कलर किती छान आला आहे.
चला ते या प्रकारे सगळे करून घ्या. बघा किती मस्त वाटतात बघायला, खायला देखील छान लागतात, अप्रतिम लागतात. मस्ट ट्राय रेसिपी आहे. माझ्या रेसिपी आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching.